आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव bright future IIT and medical academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. 11वी 12वी regular batches, IIT, JEE, NEET तसेच आठवी, नववी, दहावी NCERT, CBSE, state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क 9307303971.
आता एक मन हेलावणारी बातमी समोर येते आहे. नांदेडमध्ये मजुरांना घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला आहे. या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाला आहे. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. नांदेड जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. हिंगोली जिल्ह्यातील महिला मजुरांना घेऊन जाणारा एक ट्रॅक्टर विहिरीत कोसळला आहे. या अपघातात 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. हा अपघात नांदेडच्या आलेगावच्या परिसरात सकाळच्या सुमारास घडलेला आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज गावातील काही महिला मजूर यांना हळद काढणीसाठी एक ट्रॅक्टरने प्रवास करत होत्या. ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर थेट विहिरीत कोसळलाय. या विहिरीत पाणी असल्याने महिलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात येतंय. स्थानिक नागरिकांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलंय. या अपघातात 8 महिलांचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. दरम्यान घटनास्थळी पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने मदत कार्य सुरू आहे. विहिरीत मोठ्या प्रमाणात पाणी असल्यानं ट्रॅक्टर पाण्यात पूर्णपणे बुडला असून फक्त ट्रॅक्टरचं एक चाक दिसत आहे. या ट्रॅक्टरमध्ये किती लोक होते याबाबत अजूनही माहिती मिळालेली नाही. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.